ताज्या बातम्या पाहण्यासाठी महासंग्राम मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. छगन भुजबळ यांचा झाला असा गेम. नमस्कार मित्रांनो, महासंग्राम मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. महायुती सरकारमधील मंत्री, ओबीसी नेते छगन भुजबळ यांचा गेम झालेला आहे. लोकसभा निवडणुकीआधी महाराष्ट्रात जो आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठा विरुद्ध ओबीसी असा राजकीय संघर्ष निर्माण झाला होता, त्याचा हा परिणाम आहे. कारण त्या संघर्षात मी एकटाच ओबीसीचा नेता आहे, अनेकांच्या मनावर बिंबवण्याचा प्रयत्न छगन भुजबळ यांच्याकडून त्यावेळी केला गेला. बाकी काही नेते मंडळी त्यात सामील होते, मात्र त्यात खरी प्रसिद्धी मिळाली ती छगन भुजबळ यांनाच. कारण मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या आवाहनानंतर मुंबईच्या वेशीजवळ लाखो मराठे एकत्र आले. त्यावेळी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल एक GR काढला आणि तो मनोज जरांगे पाटील यांना देऊन मराठा समाजाला शांत करण्याचा प्रयत्न केला. पण नंतर त्या GRची अंमलबजावणी झाली नाही, तर मराठा समाजाला स्वतंत्र 10% आरक्षण देण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतला. कारण ओबीसीतून आरक्षण दिले तर मंत्री छगन भुजबळ, महादेव जानकर यांच्यासह काही नेते विरोध करत असल्याचे सरकारच्या लक्षात आल्यानंतर सरकारने स्वतंत्र 10% आरक्षणाचा निर्णय घेऊन त्यावर तोडगा काढण्याचा प्रयत्न केला. मात्र तोंडावर आलेल्या लोकसभा निवडणुकीत त्याचा धोका होऊ नये याची पुरेपूर काळजी देखील महायुती सरकारने घेतल्याचे दिसून येते. कारण मराठा समाजाच्या ओबीसीतून आरक्षणा मुद्द्यावर विरोधाची भूमिका घेऊन राज्यात केवळ एकमेव ओबीसी नेतृत्व म्हणजे मीच असा प्रयत्न छगन भुजबळ यांच्याकडून केला जात होता. तो काही नेत्यांना पटलेला नव्हता. त्यामुळेच ओबीसी नेते असणारे छगन भुजबळ यांचे पंख छाटण्याचा जणू कार्यक्रमच या लोकसभा निवडणुकी या निमित्ताने करण्यात आला. कारण छगन भुजबळ हे ज्या नाशिक जिल्ह्यातून येतात त्याच नाशिक लोकसभा मतदारसंघातून उमेदवारीसाठी त्यांचे नाव पुढे आले. किंबहुना ते छगन भुजबळ यांनीच मीडियाशी बोलताना पुढे आणले, पण त्यातून नवा वाद निर्माण होत होता. नाशिक लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा मतदारसंघ आहे. तिथून 2014 व 2019 असे सलग दोन वेळा हेमंत गोडसे हे शिवसेने या तिकिटावर विजयी झालेले आहेत. त्यामुळे त्यांना थांबवून छगन भुजबळ यांना उमेदवारी देण्याचा धोका राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, भाजपचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पत्करलेला नाही. कारण त्यामुळे कारण होते ते म्हणजे छगन भुजबळ लोकसभेवर निवडून गेले आणि ते केंद्रात ओबीसीच्या नावावर मंत्री पदावर आले तर ते राज्यात पुन्हा स्थानिक नेत्यांना वरचढ ठरतील. त्यातूनच त्यांना उमेदवारी न देण्याचा अंतर्गत निर्णय झाला आणि दोन वेळा निवडून येऊनही उमेदवारी मिळवण्यासाठी वेटिंगवर ठेवलेल्या खासदार हेमंत गोडसे यांनाच अखेर महायुतीची उमेदवारी देण्यात आली. त्यांच्या विरोधात उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे राजाभाऊ वाजे यांच्यात सामना झाला. पण खरी चर्चा आजही सुरू आहे ती मंत्री छगन भुजबळ यांच्या न मिळालेल्या ऐनवेळी कापल्या गेलेल्या लोकसभेच्या उमेदवारीची. मनोज जरांगे पाटील यांच्या इशाऱ्यानंतर नाशिक लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी घोषित झाली नाही असे राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री छगन भुजबळ यांनी स्वतः एका वृत्तपत्राशी संवाद साधताना म्हटले आहे. छगन भुजबळ म्हणाले की लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी मी इच्छुक नव्हतो.
गृहमंत्री अमित शाह यांनीच उमेदवारीबाबत महायुतीच्या दिल्लीतील बैठकीत सांगितले. त्यानंतर उमेदवारी घोषित होणे अपेक्षित होते, मात्र ती झाली नाही. अमित शाह यांच्या निर्णयाला विरोध करणे हे कारण नव्हते, अशी खंत छगन भुजबळ यांनी व्यक्त केलेली आहे. विशेष म्हणजे शेवटच्या टप्प्यात उमेदवारी जाहीर होणार नसल्याचे लक्षात आल्यानंतर छगन भुजबळ यांनी आपण निवडणूक लढणार नाही असे स्वतः जाहीर करून टाकले. त्यामुळे महायुतीत निर्माण झालेला पेच मिटला, मात्र त्याची खंत छगन भुजबळ यांच्या मनात आजही असल्याचे दिसून येते. विशेष म्हणजे छगन भुजबळ यांनी त्यांच्या लोकसभा उमेदवारीला मनोज जरांगे पाटील यांचा विरोध झाल्यामुळेच तिकीट मिळाले नाही असे सांगितले असले तरी भुजबळ यांनी मनोज जरांगे पाटील यांना थेट अंगावर घेण्याचा प्रयत्न केला, कारण त्यांना दाखवायचे होते की तुम्ही एकटेच ओबीसी तारणहार आहात, पण आमच्या पक्षाचा DNA OBC आहे, हे उघडपणे सांगून ओबीसीचा नेता बनण्याचा प्रयत्न करणाऱ्या छगन भुजबळ यांना उघडे पाडण्याचा प्रयत्न उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला आणि तो प्रयत्न हाणून पाडला. विशेष म्हणजे आरक्षणाच्या मुद्द्यावर मंत्रालयातील मीटिंगमध्ये खुद्द उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या समवेत भुजबळांनी खडाजंगी केली अशी चर्चा आजही ऐकायला मिळते. ती खरी की खोटी हे मंत्रालयात मीटिंगमध्ये उपस्थित असलेल्यांनाच माहीत. जर तुम्ही अजितदादांसारख्या नेत्याच्या भूमिकेविरोधात भूमिका घेतली तर ते वेळीच व्यसन घालणारच ना. हा माणूस उद्या आपल्याला देखील वरचढ होईल याची जाणीव स्वतः अजितदादा यांना देखील झाली असावी. कारण जशी नाशिकची जागा शिंदे यांच्या शिवसेनेची होती तशीच धाराशिवची जागा देखील शिवसेनेचीच होती, पण त्या ठिकाणी अजितदादांनी धाराशिवची जागा आपल्याकडे खेचून आणली. पण छगन भुजबळ यांना खरंच खासदारकीचे तिकीट द्यायचे असते तर अजितदादांनी स्वतः नाशिकच्या जागेसाठी आग्रह धरला असता, पण त्यांनी जास्त ताण घेतला नाही, हेच यातून दिसून येते. भुजबळांना उमेदवारी दिल्यास 48 मतदारसंघात विरोधाची भूमिका. मराठा समाजाने राज्यभर कोणकोणत्या उमेदवाराला निवडून द्यायचे हे ठरवावे, पण नाशिक लोकसभेत जर छगन भुजबळ उभे राहिले तर मग तिथे काय भूमिका घ्यायची हे मी त्यावेळी सांगेन, असा इशारा मराठा समाज नेत्यांनी दिला होता. तर भुजबळांना उमेदवारी दिली तर 48 मतदारसंघात आम्ही विरोध करू. नाशिक जिल्ह्यात भुजबळांना पाडल्याशिवाय राहणार नाही. दोनदा पराभूत झालेल्या भुजबळांना उमेदवारी का दिली जाते असा सवाल मराठा समाजातील काही संघटनांनी देखील उपस्थित केला होता. त्यामुळे महायुतीतील तिन्ही पक्षांनी भुजबळांना उमेदवारी देण्यासाठी प्रयत्नच केला नसले यातून दिसून येते. याची खंत आता मंत्री छगन भुजबळ यांनी बोलून दाखवलेली आहे. त्यामुळे छगन भुजबळ यांना न देऊन उमेदवारीचा गेम कुणी केला याची चर्चा आता सुरू आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? नक्की छगन भुजबळ यांचा गेम कशामुळे झाला? नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.